नमस्कार सर, मी निलेश भरत भांबरे, मुक्काम पोस्ट मेरगाव, तालुका जिल्हा धुळे. मी एक प्रथम कापसाचा व्यापारी बी आणि शेतकरी बी प्लस. जी आपली कंपनी Ardour Seeds. आता मी लाईव्ह बघितलं, याचे ब्रँचेस, याची हाईट, याची रोगप्रतिकार शक्ती ही अत्यंत मला चांगल्या पद्धतीने दिसत आहे. हे साधारण पाच पाकडीचं बोन आहे आणि सहा ग्रॅमचं बोन आहे. आपला शेतकरी कुठंतरी भूलथापांना पडून कुठंतरी शे दोनशे रुपयाचे पाकिटमध्ये कमी बियाणं मिळतं आपल्याला, तर आपला शेतकरी भूलथापांना पडून ती बियाणं खरेदी करतं. आणि सर्वात प्रथम या वर्षी सर्वात जास्त तीन ते साडेतीन महिन्यामध्ये लाल लाल्या रोग म्हणून प्रादुर्भाव हा जास्त या वर्षी आला दोन हजार पंचवीस मध्ये. तर या साधारण आठ वर्षामध्ये प- लाल्या रोगचा प्रति प्रतिभाव कमी होता, पण या वर्षी जास्त अटॅक झाला आणि त्या अटॅक झाला म्हणजे चांगल्या जे आपल्या स्टँडर्ड कंपन्या आहे यांना सुद्धा तो प्रादुर्भाव आला. म्हणून शेतकरी हा हे होऊन जातो, खचून जातो. म्हणून शेतकऱ्याला काय करायचं हे सुचत नाही. म्हणून जर तुमच्यासारखी आता स्वराज कंपनी सर, तुम्ही जर असं शेतकऱ्यांना मार्गदर्शन दर्शन दिलं तर आमचा धुळे जिल्हा नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही अशी काम करण्याची पद्धत राहिली तर हा शेतकरी सक्षम होईल आणि शेतकरी सक्षम झाला तर आपण सुजलाम सुफलाम होण्याशिवाय आपल्याला कोणी रोखू शकत नाही.
माझे नाव जगदीश सखाराम चिंचोले, मेरेगाव. अ, ये वान ॲड्रो कंपनीचं स्वराज आहे. माझ्या मी मी पण शेतात कपास कापूस लावतो, पण एवढा एवढं बोंड कधी पाहिलं नाही. पण वीस वीस वर्षात पहिल्याच त्यांच्या शेतात असा प्लॉट बघितला आणि नव्वद न नव्वद पंच्याण्णव बोंड याला आहेत. शेतकरी मित्रांनो, या वाहनावर रो रोग वगैरे प्रतिकार शक्ती चांगली आहे याची. या याला पाकळ्या भरपूर आहेत. पाच पाकळीचं बोंड आहे याला आणि सगळं प परिपक्व झालेलं आहे आता. पुढच्या वर्षी जरूर जरूर सर सर्व शेतकऱ्यांनी हेच वाण हेच वाण घ्यावे.